अहो नयने निर्मळो अतिभोया सुरेख दर्क शोभताये जडिले रत्नमाणे बरवे सोंडा सरळ दिससी अलोलिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जय मोरेश्वरा. अहो चतुर्भुज मंडित हो शवते ऐदेरे परशो अंकुशो मोदके पत्रभरे अमृत नागर सोनज भेट यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे सर्वभक्षण करी देवा मोरेश्वरा. अहो नवरत्न कंठीमाळ यंत्र सोज्वळ ताई मृतसे चजळ निर्मळ जाई नगताफे पुष्पार परिम चंदन कसुरे हो देवा चंदन कसुरे हो ओटी गुणी परिमळ देवा मोरेश्वरा.
पाच देवचंदन अने जय मंगल मूर्ते आरती चरण कमळा हो ज्योती देवा मोरेश्वरा.
ओवाळू अहो प्रसन्न से दोंदा तयावरी नागबंद सर्वांगी सेंदुरो परिमिरवे सुगंध मंडळ श्रेख विद्याकरते आनंद कटिसुर शोभताये देवा कटिसुर शोभताये मेखळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
आनंदा किती शोभत आहे किती शोभत आहे मेकळा देवा जय मंगल मूर्ते आरती चरण कमळा हो गण ज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तोरणवाकी.
अनसाजे रत्न सिंहासनी हो विघ्नहारा देईल भुक्ती मुक्ती सुखते धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा विघ्नहारा देवा मोरेश्वरा.
हो जय मंगल मूर्ते आरती चरण कमळा हो प्रण ज्योती देवा मोरेश्वरा.
मंगलमूर्ती राजा नमेला देवा मनमय कचित्ते ऐसरण्या भाव मोरया प्रसिद्धा त्रैलोकीचा लाभ पुरतो मन कामना कैवल्य पाव देवा विघ्नराजा.
नमो आत्मजारती हो वाळीना कांचितला खाजा देवा विघ्नराजा.
अहो एकदा जाऊ यात्रे एकदंता पाहो येऊनी मयपुरी अहो येऊनी ब्रह्मादिक हरिहर हाराये येऊनी नाही जाणे एरी धरिला डाव देवा विघ्नराजा.
नमो आत्मजारती हो भाईना कांचितला खाजा देवा विघ्नराजा.
आओ दिसे फळदायक देवा तुझे गावसे लक्ष्मी शरणागती भय नाही तयासे रौर कुमी पाकी भुक्त मुक्ती तयासे लक्ष्मी शरणागता विघ्नराज तो होसी देवा विघ्नराजा.
नमो आत्मजारती हो
भावेना
चितळा खाजा देवा विघ्नराजा.
अहो चिंतिल्या चिंतामणी फळे चले देती चौथे कष्ट करती
एक कामना द्याती चौही तुझी देवा. आदिवेद शास्त्राचे चतुर्मुखी वने ब्रह्मा कामधेनु
आमुची देवा विघ्नराजा.
नमो गोरी आत्मजारती हो वाईना चिंतिल्या खाजा देवा विघ्नराजा.
पाय अहो तन्नार बाळ माधवे धावता तत्काळ त्यासी
भक्तवत्सल होसी
तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाय तू आता त्रैलोक्य देवा कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा.
नमो गोरी आत्मजारती हो वाईना
चिंतिल्या काजा देवा विघ्नराजा.
अहो मोरया
तू माधरे धावता तत्काळ त्यासी
भक्तवत्सल होसी
तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाय तू आता त्रैलोक्य देवा कल्पवृक्ष तो दाता देवा विघ्नराजा.
नमो गोरी आत्मजारती हो पाय चिंतिल्या काजा देवा विघ्नराजा.
भावेना मोरया दस तुझा विप्रकुळी उत्तम मनसी नाम तुझे त्या पाऊले
वनमा मुनिया विषमुखी
पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देवधन्य नाही जाणता नेम देवा विघ्नराजा.
नमो गोरी आत्मजारती हो भाईना
जिंकल्या काजा देवा राजा. करेच्या पाठारी
नंदे मल्हारे नंदे मल्हारी रैवास केला रैवास केला कनका शिखरी अर्धांगी शोभे
मासा सुंदरे मासा सुंदरी प्रीती आवड हे भक्ती आवड रे बने धनरेण.
जय देव जय देव
जय मासापती श्री मासापती
आरती ओ वाळून
भावार्ती हो वाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला
उल्हास झाला उल्हास झाला सकळा भक्ताला तयाची वाटे पै
दिनकर उगवाला भास्कर उगवाला तैठाई अवतार तैठाई अवतार देवा त्वाधरीला.
जय देव जय देव
जय मासापती श्री मासापती
आरती ओ वाळून
भावारती हो वाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
कुलस्वामी सकलांचा मल्हारी होसी हे मल्हारी होसी चुकली या भक्ता चुकली या दासा
शिक्षा लावीसी त्राहे त्राहे म्हणून
चरणा लागलो पाया लागलो
क्षमा कर अपराध दया कर अपराध तुझ भोईलो. जय देव जय देव
जय मासापती श्री मासापती आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकल देखिले सकल पाहिले
भयतया वाट वाट तन्नवयत्वा सकळा जनांचे
भयतया दिसले भय पेटले भय पेटले
घेऊन चरणापाशी येऊन पायापाशी तुझ्या लागले. जय देव जय देव
जय मासापती श्री मासापती
आरती ओ वाळून भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
त्रिशूल डमरू
खडग हस्ती घेतले हस्ती घेतले वाम हस्ती कैसे वाम हस्ती कैसे पात्र शोभले मणिमल्ल्या दत्ता
चरणी मर्दिले पायी भरदिले
थोर भाग्य त्याचे थोर पुण्य त्याचे
चरणी ठेविले.
जय देव जय देव
जय मासापती श्री मासापती आरती ओ वाळू भावारती तव चरणाप्रती.
ओ वाळू जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुने आनंद झाला आनंद झाला.
सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा करते जयकारू. ऐसा प्रताप तुझा
नकळे मज पारो नकळे मज पारू.
सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाहू ओ वाहू तव चरणाप्रती.
भावारती
जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मनी मनी.
मज ध्यानी त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे वर्णे तुझ ध्यानी. अनेक वर्णावया चिनली वाणी चिनली वाणी. दास मोरयाचा दास रंभाचा मन चिंतामणी. जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाहू भावारती हो वाहू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाले
पूजा उजळो आरती उजळो आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करो विघ्नेशी. पूजेचा आरंभ करतो कुसळे करतो कुसळी. कैसी पूजा तुझी कैसी पूजा तुझे नकळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
उजळेले दीप
मानो मानसी मानो मानसी. सौखे निद्रा करे मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. परवा पुण्य माया रचली कुसारे रचली कुसारी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरले अंतरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
प्रपंचाचे
गती न कळे लौकिकी न कळे लौकिकी. किती भोग भोगून किती भोग भोगून परेता ध्याती. म्हणून तुझ शरणा येतो प्रतिमासे आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरपी तुझसी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदयी. जय देव जय देव.
समर्थासे
बोलणे नकळे मानसी नकळे मानसी. ऐसा सदोदित ऐसा सदोदित निकळा भक्तासी. Morya Gosavi माने तुझसी माने तुझसी. टाकीले वनवासी टाकीले वनवासी कवनाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुधरी. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करे मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुधरी. जय देव जय देव. माऊली कमाय माझी मोरेश्वर माऊली मोरेश्वर माऊली कमाय माझी मोरेश्वर माऊली. भजनालो नमितो दुर्दुड भजनालो नमितो दुर्दुड धावती ग पावली ग माय माझी मोरेश्वर माऊली मोरेश्वर माऊली ग माय माझी मोरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटी माझ्या अपराधाच्या कोटी माझ्या क्षमा करत माऊली ग माय माझी मोरेश्वर माऊली मोरेश्वर माऊली ग माय माझी मोरेश्वर माऊली. येऊन भजनारंगी आलो बैसून भजनारंगी नाचवी भक्तजन भावली ग माय माझी मोरेश्वर माऊली मोरेश्वर माऊली ग माय माझी मोरेश्वर
माऊली. प्रेम पाना फुटला आजे प्रेम पाना वत्सा परिधावनी
फुटलाजी ग माय माझी मोरेश्वर माऊली मोरेश्वर माऊली ग माय माझी मोरेश्वर माऊली.
पाजुनी
धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पानम केली कृपेची सावली ग माय माझी मोरेश्वर माऊली मोरेश्वर माऊली ग माय माझी मोरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमची सकल संकटे हरो आमची गोसावी सद्गुरु.
गोसावी सद्गुरु मोरया गोसावी सद्गुरु.
मतिला
काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले. आपले दृष्टी करुणी पासी प्राणी जन्म न मेले आपले दृष्टी करुणी पासी प्राणी जन्म न मेले. तरी सुखाची इच्छा तुझला तरी सुखाची इच्छा तुझला पशु बरे म्हणविले मतिला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले मतिला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले. हत्ती घोडे शिबिका सेवधनाधिक मिळविले हत्ती घोडे शिबिका सेवधनाधिक मिळविले. तुझवर जेव्हा गुदरेल तेव्हा तुझवर जेव्हा गुदरेल तेव्हा याचे काय न चाले मतला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले मतला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले. मनवारूसी विवेक लगाम देऊन जेवर बसले मनवारूसी विवेक लगाम देऊन जेवर बसले. नाम भलतो घेऊन सर नाम भलतो घेऊन सर मोठे मोठे गेले मतला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले मतला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले. या द्वाने धनद्रा त्वा जावे तरिंट झाले या द्वाने धनद्रा त्वा जावे तरिंट झाले. गुंतोन्या मोहास कित्येक गुंतोन्या मोहास कित्येक नाना योनित फसले मतला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले मतला काय तुझ्या झाले अवघे भुर कसे पडले. मोराबाई माझाई करुणा तुझला येऊ दे मोराबाई माझाई करुणा तुझला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हेरंबा सुगुना हेरंबा सुगुना माझ्या हेरंबा सुगुना. तुझी नविधा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कसे वेदान पुराण वेदान पुराण कसे वेदान पुराण. योग या क्रिया क्रम्यांचे नकळ्यां महावर्म नकळे आम्हावर्म्यांचे नकळ्यां महावर्म. विघ्नराय करे धनद्रा देवा तारी धरा देवा तारी धनद्रा देवा. माझ्या मोर्या मोर्या बाप्पा त्रिचरायाम पवना त्रिचराया बाप्पा स्वानंदपुरच्या पायघड्या तवटी बरे पद गोमटी ठेवण्या जगती जातसे मंदिरी चालले मोर्या सिद्धबुद्धीच्या मंदिरा.
करा
हृदय मंदिरे कसा घातला से मंचकम तवर सुमनचे सुगंध साजरा चालले मोर.
सिद्धबुद्धीच्या मंदिरात नारदानी तुंबरा गान सुस्वरा गाता ते पारम संगीत सुस्वरा चालले मोर. सिद्धबुद्धीच्या मंदिरात चिंतामणी तद्रक्षण देखुनी आनंद वाटे म्हणे नारायण कुमारा चालले मोर.
श्रीदेव
सिद्धबुद्धीच्या मंदिरात विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धे बुद्धी विनावीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्यम चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळाल बंगास भक्ती विरक्ती पत्रे जाण खादीरतो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया करुणोत्तरी स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशी राजा सतांबूलम विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करिवाळा गणपाळा निद्राला गोडोळा जो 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 रे पाना बांधिला जडताचा आलकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालकन जीवीसा जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परीत्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करताती नरनारी पार्वती लोन उतरी झो जो जो झो रे ऐसा पाळणा गाईला नाना पर्यायविला चिंतामणी दासे विनविला गणराया अर्जविले जो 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 रे निद्रा केली घनाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाश राहिला वायू निश्चळ झाला तेजे टाकले धाकत्व आपे सोडदोगत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजनम देवे लावले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोर्या. आशा सिद्धिविनायक दुंडी मोर्या ब्रह्मा निद्रा ही माया सिद्धू सहित मोर्या तन्मय काया माझ्या मोर्या मोर्या मापोसकया माझ्या मोर्या मोर्या.
अहो मोरेश्वर महाराज मोरेश्वर महाराज मोरेश्वर महाराज मोरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज नारायण महाराज चिंतामणी महाराज धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज चिंतामणी महाराज धरणीधर महाराज मोरेश्वर महाराज. हे तुन्या जलवजनाता कृतन मन द्या प्रसादचा विडा आपल्या भेटीचा. सुषुप्ती कारणी सेवावी आम्हा दासा द्यावी दिनमजना रक्षी पावना रक्षी पावना रक्षी पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.